जिंका नवी कोरी बाईक राहता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त नऊशे नव्याण्णव रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास सहा भेट वस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, राहता. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस.
मी अ, मार्मिकतेमध्ये असं म्हटलं होतं की शिर्डीमध्ये अनेक लोक तयारीला लागलेले होते, तर मी अ, असं व्यक्त केलं की एवढे वाद होत आहेत तर अ, आरक्षित जागा जर निघाली तर हे भांडणं कुठंतरी थांबतील आणि मग मी पायी यायचं नवस बाबांना केला होता. आता ते बाबांनी ऐकावं अशी माझी अजिबात इच्छाही नव्हती, पण बाबांनी ऐकलं, त्याला मी काही करू शकत नाही. आता मी नवस बोलून गेलो तर मला निश्चित ते करायला आवडेल, पण ते काही त्या विषय नाही. मी जसं म्हटलो की आपल्या मतदारसंघामध्ये ओपन असू, ओबीसी असू, एस सी असू, माणूस फक्त एक निमित्त असतं, संघटना त्याच्या पाठीमागे उभी राहते. कोणीही एक व्यक्ती शिर्डीमध्ये किंवा कोणीही एक व्यक्ती राहत्यामध्ये समजत असेल की मी आहे म्हणून मी पदावर निवडून येतो, असं अजिबात नाही. साहेबांचा फोटो लावल्यावरच जनता त्याला मतदान टाकते, साहेबांचा अधिकृत उमेदवारच निवडून येणार, या बाबतीत कुठलीही शंका दोन्हीकडेही नाही. आरक्षण पडावं किंवा न पडावं त्याच्याशी या दोन्ही नगरपंचायतीचा काही संबंध नाही.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.